बातम्यांची पहिली पसंत Super Maharashtra News.
सोळा प्रभाग संघ कार्यालयासाठी निधी उपलब्ध करून दिल्याबद्दल नवनिर्माण महिला प्रभाग संघ शेळगाव या प्रभागातील महिलांनी आरोग्यमंत्री सावंत यांचे मानले आभार. दिनांक नऊ सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी शेळगाव येथे डॉक्टर तानाजी सावंत साहेब, सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री, महाराष्ट्र राज्य तथा पालकमंत्री, जिल्हा धाराशिव यांचे उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान अंतर्गत जिल्हा नियोजन समिती या माध्यमातून जिल्ह्यातील सोळा प्रभाग संघाच्या कार्यालयासाठी निधी उपलब्ध करून दिल्याबद्दल नवनिर्माण महिला प्रभाग संघाच्या वतीने अभिनंदन करण्यात आले. तसेच जिल्हास्तरीय विक्री केंद्रासाठी निधी उपलब्ध करून देण्यात यावा यासाठी निवेदन देण्यात आले. जिल्हास्तरीय विक्री केंद्र उभं राहिल्यास गटातील महिलांना मार्केटिंगसाठी खूप मोठी मदत होईल व जिल्ह्याच्या आर्थिक विकासाला चालना मिळेल, असे या निवेदनात नमूद करण्यात आले आहे. यावेळी तालुका अभियान व्यवस्थापक तुकाराम ढोरे उपस्थित होते. Special report, Super Maharashtra News.